शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? माझ्या swapnapurti vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो अशी मी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. माझी सकाळची सगळी कामे आवरली आहेत, त्याचबरोबर देवपूजाही झालेली आहे. देवपूजा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज मुलांच्या डब्याची काही तयारी नव्हती, त्याच्यामुळे मी डायरेक्ट दुपारच्या स्वयंपाकाला लागले. आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये भरून वांगं, भाकरी आणि भात असा स्वयंपाक केलेला आहे. भरून वांग्यासाठी मी प्रथम आपलं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा, चटणी, मीठ, गरम मसाला, हळद आणि जरासं थोडंसं तेल आणि टोमॅटो असं सगळं करून ते एकत्र करून मग आपली वांगी चिरून झाल्यानंतर ना मी त्यामध्ये तो मसाला भरून तेलामध्ये फक्त वांगी खालवर परतून थोडेसे पाणी टाकून आपल्याला वांगे शिजवून घ्यायचे आहेत. अशी वांगी तुम्ही एकदा मैत्रीण नक्की करून बघा, खूपच सुंदर लागतात भरून केलेले वांगे. वांगी तेलात टाकल्यानंतर ना आपला जो उरलेला मसाला आहे तो आपल्याला वांग्यावरतीच टाकायचा आहे आणि वांगं 5-10 मिनटं फक्त तेलामध्ये परतून त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं आणि वांग्याला बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं. बघा मैत्रिणी, वांगं आपलं तयार झालेलं आहे. वांगं चवीलाही खूप अप्रतिम आणि झणझणीत झालं होतं. वांगं झाल्यानंतर मी इकडं आता भाकरी करत आहे. भाकरी बघा मैत्रिणी कशी फुगून टम झालेली आहे. मी भाकरी कशा करते हे तुमच्या संग एकदा नक्की शेअर करेन. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही नक्की सांगा मला. माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात ना मैत्रिणींनो? काही माझ्या व्हिडिओमध्ये जर सुधारणा हवी असेल तर तुम्हाला नक्की सांगा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.